नमस्कार. महाराष्ट्रातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना ही एक वरदान ठरली आहे. दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेल्या या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळतात, ज्यामुळे त्यांना आर्थिक स्वावलंबन मिळत आहे. आता रक्षाबंधनाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींसाठी एक खास बातमी आहे. जुलै आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हप्ता एकत्रितपणे म्हणजेच तीन हजार रुपये नऊ ऑगस्टला मिळण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया या योजनेच्या ताज्या अपडेट्स आणि रक्षाबंधनाच्या या डबल गिफ्टबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना दिली आहे. यंदा रक्षाबंधनच्या सणाला खास भेट म्हणून जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता एकत्रित जमा होण्याची चर्चा आहे. सूत्रानुसार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पात्र महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा होऊ शकतात. यामुळे सणासुदीच्या काळात महिलांना मोठा आर्थिक आधार मिळेल. मागील वर्षी दिवाळी आणि मकर संक्रांतीच्या वेळी असे डबल हप्ते देण्यात आले होते, त्यामुळे यावर्षी ही अपेक्षा बाळगली आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष पूर्ण करावे लागतात. यामध्ये वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखापेक्षा कमी असणे आणि सरकारी नोकरीत नसणे यांचा समावेश आहे. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे आणि ऑनलाईन पोर्टल, मोबाईल ॲप किंवा सेतू सुविधा केंद्रावर अर्ज करता येतो. यावर्षी सरकारने पडताळणी प्रक्रिया थांबवल्याने सर्व नोंदणीकृत महिलांना हप्ता मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचेल. दरमहा दीड हजार रुपये थेट बँक खात्यात, सणासुदीला विशेष भेट, रक्षाबंधनासारख्या सणांना डबल हप्ता, ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्जाची सुविधा, आर्थिक आधारासह सामाजिक स सक्षमीकरण. लाडकी बहीण योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर सरकार आता हप्त्याची रक्कम एकवीसशे रुपयांपर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे. याबाबत विधानसभेच्या विशेष सत्रात चर्चा होण्याची शक्यता आहे. तसेच महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी स्वयंसहायता गट आणि उद्योगांना प्रोत्साहन देण्याचे नियोजन आहे. या योजनेमुळे लाडकी बहीण योजनेला अधिक व्यापक स्वरूप मिळेल. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या नात्याचा उत्सव आहे आणि यंदा लाडकी बहीण योजनेच्या डबल हप्त्यामुळे हा उत्सव दुप्पट होणार आहे. महिलांना सणासुदीच्या खरेदीसाठी आणि कुटुंबाच्या गरजांसाठी हा आर्थिक आधार नक्कीच उपयुक्त ठरेल. तुम्ही पात्र असाल तर तुमच्या बँक खात्याची स्थिती तपासा आणि लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर Ladki Bahin dot Maharashtra dot government dot इनवरती updates पाहायला विसरू नका. लाडकी बहीण योजना ही खरोखरच महिलांसाठी एक आशीर्वाद आहे आणि रक्षाबंधनाच्या या डबल गिफ्टमुळे सणाचा आनंद आणखी वाढणार आहे. धन्यवाद.